Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील Ratris khel chale 2च्या 7 मार्चच्या भागात अण्णांनी दत्तालाही खूप मारलेलं असतं. इंदू त्यावर शेकत असताना माधव कुठे आहे असं विचारते. घरात माधव कुठेच दिसत नाही. पांडू दत्ताला त्याने माधवच्या हातात काहीतरी बघितल्याचं सांगतो, मात्र ते काय होतं ते मात्र तो विसरतो. इंदू दत्ता आणि नाथाला गावात जाऊन माधवला शोधून आणायला सांगते. इथे दत्ता, नाथा, पांडू माधवला शोधत असतात. नाथा त्याला शोधताना वच्छीच्या घरापाशी जातो. तिथे वच्छी त्याला माधवला जमिनीवर नका शोधू, पाण्यात शोधा, कारण नायकांना पाण्यापासून धोका आहे असं सांगते. इथे माधव एका नदीकिनारी असताना त्याला अचानक भोवळ येते आणि तो पाण्यात चक्कर येऊन पडतो. पांडू आणि दत्ता माधवला शोधता शोधता एका पाण्यापाशी येतात. तिथे पांडूला कोणीतरी पाण्यात दिसतं, मात्र कोण ते दत्ताला सांगेपर्यंत तो विसरून जातो. त्यानंतर ते इथून निघून जातात. इंदू देवघरात जाऊन गणपतीची मूर्ती पाण्यात ठेवते. तिथे दत्ता येतो आणि माधव कुठेच दिसत नाहीये असं सांगतो. तिथे नाथाही येतो आणि माधव पाण्यापाशी तर नाही ना अशी शंका व्यक्त करतो. ते ऐकून दत्ता पुन्हा माधवला शोधायला बाहेर पडतो. खूप शोधल्यावर दत्ताला माधव एका ठिकाणी भेटतो. त्याला जराही शुद्ध नसते. दत्ता त्याला घेऊन घरी येतो. तेव्हा माधव इंदूला तो हे लग्न का करायचं नाहीये याचं कारण सांगतो. त्याचं दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे असं तो सांगतो. तर इंदू त्याला तुला हवं त्या मुलीशी मी तुझं लग्न लावून देईल असं सांगते. आगामी भागात माधव त्याचं ज्या मुलीवर प्रेम असतं त्या मुलीला घेऊन घरी येतो. मात्र आत येताच इंदू त्या दोघांना बाहेर जायला सांगते. अण्णा माधवला माफ करतील का? त्याचं त्याला आवडणाऱ्या मुलीसोबत लग्न लावून देतील का? हे बघण्यासाठी पाहत रहा Ratris khel chale 2 सोमवार ते शनिवार रात्री 10:30 वाजता फक्त झी मराठीवर. आणि मराठी टेलिव्हिजनच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.
Download the ZEE5 app now.